अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या योगीराज गंगागिरी महाराजांच्या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या हरिनाम सप्ताहाच्या तयारीला आतापासूनच वेग आला आहे. या भव्य धार्मिक महोत्सवाचे आज शनिवारी दिनांक एकोणीस जुलै रोजी श्रीरामपूर वैजापूरच्या सीमेवर असलेल्या शनिदेव गावात उत्साहात ध्वजारोहण सोहळा पार पडला. या पवित्र सोहळ्यासाठी अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि महंत ramgiri maharaj यांनी प्रमुख उपस्थिती दर्शविली. त्यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने ध्वजारोहण करण्यात आले. या मंगलमय प्रसंगी संभाजीनगरचे लोकप्रिय खासदार श्री संदीपान भुमरे आणि वैजापूरचे आमदार श्री रमेश बोरनारे यांनीही आपली उपस्थिती नोंदवून या सोहळ्याची शोभा वाढवली. येत्या तीस जुलै ते सहा ऑगस्ट या काळात शनिदेव गावात योगीराज गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा हरिनाम सप्ताह रंगणार आहे. या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून दूरदूरहून भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. आजच्या ध्वजारोहण सोहळ्यामुळे या सप्ताहासाठी उत्सुकता आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले की योगीराज गंगागिरी महाराजांचा हरिनाम सप्ताह हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून तो आपल्या संस्कृती आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या सप्ताहाच्या माध्यमातून समाज एकत्र येतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
आज हा सप्ताह सुद्धा लोकसहभागातून, लोकांच्या सहकार्यातून हा सप्ताह म्हणजे एक हरिनाम सप्ताह जो आहे ही अध्यात्माची एक प्रकारची आपल्या सगळ्यांना एक पर्वणी आहे. नुसता झेंडा वंदनाचा कार्यक्रम आहे त्या इतके लोक आले. महाराज सप्ताह सुरू झाल्यानंतर काय रेकॉर्ड मिळतील मला माहिती नाही, अशी परिस्थिती आहे. आणि मग आजचा सप-, आजचा जो होणार या वर्षाचा सप्ताह जो आहे यासाठी सर्वांचं योगदान लागणारच आहे. परंतु मला वाटतं आतापर्यंत सगळ्या सप्ताहाच्या मध्ये हा सप्ताह उच्चांक होईल अशा प्रकारची मला या निमित्ताने खात्री आहे. तर म्हणजे आज विशेष करून मी कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळी आलो होतो आणि त्यावेळी म्हटलं होतं की आजच्या सप्त्यामध्ये सनातन धर्माच्या संरक्षणाकरता आज आमची तरुण पिढी मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहेत याचा वेगळं समाधान आहे. हिंदू धर्माच्या विरोधात ज्या रोजच्या घटना घडत आहेत त्या संबंधी एक आक्रमक भूमिका ज्यांनी घेतली ते आपल्या सर्वांचं दैवत हरिभक्त परायण Ramgiri Maharaj. कोणी त्यावेळी बोललं नाही तर आमचे महाराज बोलले.
आणि म्हणून त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याची आज आपल्या सगळ्यांच्या मध्ये खरं आपली सगळ्यांची मिळून ती आवश्यकता आहे. ते आपल्या पाठीमागे उभे नाही आहे, एवढी मोठी परंपरा त्यांना लाभलेली आहे. त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे, हे मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे सप्त्याच्या निमित्तानं गावोगावी जे गाव पण टिकून आहे, संस्कृतीचा वारसा टिकून आहे, त्या निमित्तानं मी म्हटल्याप्रमाणे जाणीवपूर्वक एका बाजूला हिंदू धर्माचा धर्माला बदनाम करण्याचं कारस्थान सुरू असताना अशा प्रकारचे जे सोहळे संपन्न होत आहेत त्याला समाजाने अधिक पाठबळ देण्याची गरज आहे, अधिक ताकदीने उभं राहण्याची गरज आहे. या परमार्थाच्या यज्ञात आहुती देण्यासाठी आपण प्रत्येकाने पाऊल पुढे टाकलं पाहिजे.
mahant ramgiri maharaj यांनी आपल्या आशीर्वचनात सांगितले की महाराजांची कृपा आणि भक्तांची श्रद्धा या सप्ताहाला यशस्वी बनलेल. सर्वांनी या सप्ताहात सहभागी होऊन पुण्यलाभ घ्यावा.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा आहे असणारा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आहे आणि या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाचा ध्वजारोहण आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ध्वजारोहणाला आज वीस ते पंचवीस हजार लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. भव्य अशा प्रकारे ध्वजारोहण झालं. आता या सप्ताहाची सुरुवात तीस जुलैला होणार आहेत आणि सहा ऑगस्टला समाप्ती आहेत. तर अशा प्रकारे या सात दिवसामध्ये वीस ते पंचवीस लाख जनसमुदाय या सप्ताहाकरता येऊन जाणार आहेत. आपणही या सप्ताहाचा आनंद घ्यावा आणि आमटी भाकरीच्या प्रसादाचा सुद्धा आस्वाद आपण घ्यावा.
खासदार संदीपान भुमरे आणि आमदार रमेश बोरनारे यांनीही आपले विचार व्यक्त करताना या सप्ताहाच्या आयोजनासाठी शुभेच्छा दिल्या आणि भाविकांना सहभागी होण्याचे आवाहन केले. एकंदरीत शनिदेवगावात पार पडलेला ध्वजारोहण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला आणि आता सर्वांनाच तीस जुलैपासून सुरू होणाऱ्या हरिनाम सप्ताहाची प्रतीक्षा आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.